नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान फलटणच्या जाहीर सभेत अजित पवारांनी रामराजे नाईक निंबाळकरांवर थेट हल्ला केला आहे. राष्ट्रवादीचे फलटण विधानसभेचे उमेदवार सचिन पाटील यांच्या प्रचारासाठी अजित पवार आले होते. तुम्ही उघड उघड दीपक चव्हाण यांच्या प्रचाराला जा, मग मी बघतोच. श्रीमंत राजे दरवाजा लावून चर्चा करतायत, आपल्याला हे शोभत नाही. तुम्ही तिकडे गेलाय तर मारा आमदारकीला लाथ आणि जा. तुमच्यात दम असेल तर आमदारकीला लाथ मारून दाखवा, असं आव्हान अजित पवारांनी रामराजेंना दिलं आहे. दरम्यान संजीवराजे यांना मी विधानपरिषदेला उभं करत होतो, मात्र रामराजेंनी नकार दिला आणि शेखर गोरेंना उभं केलं. रणजितसिंह निंबाळकर यांचे विरोधक त्यांच्याबाबत फेक नरेटिव्ह सेट करत आहेत. इतके दिवस श्रीमंतांचं ऐकलं, आता अजित पवारांचं ऐका. फलटणमधून सचिन पाटलांना विजयी करा, असं आवाहन अजित पवारांनी यावेळी केलं आहे. दरम्यान बारामतीकर म्हणतात, लोकसभेला ताई, विधानसभेला दादा, त्यात दादा असावा म्हणजे झालं. झालेली चूक दुरुस्त करण्याची संधी तुम्हाला आली आहे. तशीच चूक दुरुस्त करायची संधी बारामतीकरांनाही आली आहे. विरोधक घाबरले आहेत, खोटं बोलत आहेत, अशी टीका अजित पवारांनी यावेळी केली आहे.